विशाल क्रांती न्यूजच्या दणक्यानं खोतवाडीतील अंतर्गत विकास कामांची पाहणी, संबंधित ठेकेदारावर कारवाई, बांधकाम अभियंता आकाश गिरी यांचं प्रतिपादन. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गावातील अंतर्गत रस्ते गटरशी कामं सुरू आहेत, तर काही कामं पूर्ण झाली आहेत. मात्र एक महिन्यापूर्वी करण्यात आलेले कॉन्क्रीट रस्त्याचं काम निकृष्ट झाल्यानं रस्त्याला भेगा पडल्या आणि रस्ते उचकटू लागल्यानं सदर रस्ते कामांची चौकशीची मागणी या आशयाचं वृत्त विशाल क्रांती न्यूज चॅनलवर 18 मे रोजी प्रसिद्ध केलं होतं. या वृत्ताची दखल घेऊन हातकणंगले बांधकाम अभियंता आकाश गिरी यांनी खोतवाडीला भेट देऊन गावात सुरू असलेल्या अंतर्गत रस्ते, गटर आदी विकास कामांची सोमवारी पाहणी केली. यावेळी अनेक कामं निकृष्ट असल्याचं व दर्जाहीन असल्याचं आढळून आल्याचं, तसेच भागातील नागरिकांनी देखील सुरू असलेल्या तसेच पूर्ण झालेल्या विकास कामांच्या बाबतीतल्या तक्रारी अधिकाऱ्यांना सांगितल्या. या सर्व कामांचा रेकॉर्ड काढून संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करणार असल्याचे यावेळी मीडियाशी बोलताना हातकणंगले बांधकाम अभियंता आकाश गिरी यांनी सांगितलं. यावेळी नागेश मुळीक, बाबा सुराज माने, सतीश पाकले यांच्या सहभागातील नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, खोतवाडी.
आपण आणि ह्याचा आपण रेकॉर्ड काढूया आणि रेकॉर्ड काढल्यानंतर जे कोण याला जबाबदार आहे त्यांना आपण एक पत्र काढूया.
पत्र काढून साहेब काय होईल, जेणे वाईट नव्हतं आम्हाला.
नाही, पत्र काढणं म्हणजे पत्र काढणं इन the sense आपण त्यांच्यावर कारवाई म्हणजे जे DLP मध्ये रस्ते ते आपण करून घेऊया.
कारवाई व्हायलाच पाहिजे.